मी आपल्याला सांगतो, घोरणे हा उष्णता विकार आहे. उष्णतेमुळे घशाला सूज येते, पडजिभेला सूज येते. पडजीभ ही जिभेच्या मागच्या बाजूला वरच्या बाजूने लोंबणारी, वरची बाजू चार ते पाच मिमी जाडीची व लांबी सुमारे दोन सेमी व खालची बाजू टोकदार अशी साधारणतः त्रिकोणी आकाराची स्नायूंची बनलेली असते. ज्यावेळी जीभ हात घेऊन असा आवाज करतो तेव्हा इतर माणसांना ही पडजीभ नीट दिसते. तिच्या लोंबणाऱ्या टोकाला सूज येते, त्यामुळे तिची लांबी वाढते व ती झोपेत श्वसनमार्गात अडथळा निर्माण करते. त्यामुळे प्रत्येक उच्छ्वासाचे वेळी ती कंप पावते. त्यामुळे होणाऱ्या आवाजाला आपण घोरणे असे म्हणतो. आपण घोरतो आहोत हे ज्याचे त्याला समजत नाही, पण घरातील इतरांना त्रास होतो, त्यांची झोपमोड होते, काहींना भीती वाटते. त्यामुळे कुटुंबियांकडून तक्रार आल्यास व्यक्तीने लगेच उपचार सुरू करावे. अंगठ्याच्या टोकाला थोडी हळदपूड घेऊन तोंड उघडून त्यावेळी अंगठा तोंडात ठेवून ती हळदीची पूड पडजिभेला लावावी. हे काम दिवसातून दोन तीन वेळा करावे. हळद जंतुनाशक व सूजनाशक असल्याने हळद लावण्याचा फायदा होतो. घशातील उष्णता कमी करण्यासाठी आपण घरात बनवतो ते साजूक तूप मानेला बाहेरून चोळावे, रोज दोनदा. याने घशातील सूज कमी होते. प्राणायामातील कपालभाती करण्याने अनेक फायदे होतात, त्याने सर्व श्वसन संस्था निरोगी राहते. उशीर घेता झोपायची सवय करावी.